राधानगरी शहरात 15 एप्रिल रोजी चोरी झाली होती. त्यामध्ये 10 हजारांची रोकड आणि 17 तोळे सोनं असा 10,17,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लांबवला होता. दरम्यान राधानगरी पोलिसांनी या प्रकरणी दोघा संशयितांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. मात्र या चोरीतील मुद्देमाल अजून सापडला नसल्याचं सांगत राधानगरी पोलिसांनी अटकेतील आरोपींची नावं दिलेली नाहीत. त्यामुळं परिसरात उलटसुलट चर्चा होतीये.
राधानगरी शहराच्या मुख्य मार्गावर आणि पोलीस स्टेशनच्या शेजारी सचिन वागवेकर यांच्या घरात 15 एप्रिल रोजी भर दिवसा चोरी झाली होती. त्यामध्ये 17 तोळे सोनं आणि 10,000 रुपये रोख असा सुमारे 10 लाख रुपयांचा ऐवज चोरीला गेला होता. दिवसा ढवळ्या झालेल्या चोरीमुळे राधानगरी शहरात खळबळ उडाली होती. त्यानंतर राधानगरी पोलिसांनी तपास करत गुरुवारी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 5 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. मात्र त्याची माहिती माध्यम प्रतिनिधींना दिली जात नाही. अटक केलेल्या सराईत चोरट्यांकडून अजून मुद्देमाल मिळाला नाही. तो मिळाल्यानंतर या चोरीची माहिती दिली जाईल असं राधानगरी पोलिसांनी सांगितलंय. मात्र चोरीच्या घटनेतील आरोपी सापडतात, मग मुद्देमाल का सापडत नाही हे न उलगडणारं कोडं आहे. त्यामुळं पोलिसांच्या तपास पद्धतीबद्दल तर्क वितर्क लढवले जात आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय सुरू असल्यानं गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे. त्याला जिल्हा पोलीस प्रमुखांनी आळा घालावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.